करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराध विहितं विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. महाशिवरात्र नुसती महाशिवरात्र नाही, तर शिव आणि शक्ती याचं एकरूप होण्याचं पर्व. त्याचबरोबर भारतातील प्रयागराज इथे 2025चा कुंभमेळा आणि अमृत स्नानाची सुद्धा सांगता झालेली आहे. तिथे सुद्धा आपल्याला शिव आणि शक्तीचं एकरूप झाल्याचं आपल्याला सगळ्यांना दिसलं आणि आपण त्याचा आनंदही घेतला. नुसता आनंद घेतला नाही, तर त्याचा अनुभव प्रत्येकाने आपापल्या परीने सांगितलेला आहे. कारण अनुभव घेतल्याशिवाय कोणतंही ज्ञान प्राप्त करणं कठीण आहे. एखादं निसर्गचित्र आपल्या डोळ्यासमोर लावल्यानंतर जर त्या निसर्गाच्या सान्निध्यात जर आपण गेलो तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो, नाही? असंच हे कुंभमेळ्याचं झालं. अमृत स्नान केल्यानंतरचा आनंद लोकांनी इतका लुटलेला आहे की त्याचं चित्र आपल्याला सगळ्यांनाच पाहायला मिळालेलं. समुद्र मंथनातून अमृताचे बिंदू या नद्यांमध्ये पडले आणि ह्या चार चार तीर्थांना एक पावन पावित्र्य प्राप्त झालं, हे तर सगळ्यांना माहीतच आहे. ही एक पौराणिक कथा आहे आणि ती सत्यही आहे. कारण हे तत्वज्ञान, ही उपनिषद, हे वेद, हे आपल्या तत्वज्ञानाची ही गंगोत्री, आपल्या ज्ञानाची गंगोत्री आहे आणि ते प्राप्त करण्यासाठी आपल्याला हे ज्ञान प्राप्त करणं आवश्यक आहे आणि ही कथाही सत्य आहे. पण जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास झाला, वर्षानुवर्ष शतकानुशतकं जेव्हा उलटली आणि पुन्हा धर्माचा ऱ्हास व्हायला लागला, तेव्हा अशा काही महामानवाचा जन्म झालेला आहे, त्यांनी त्यांनी या धर्माला पुनर्स्थापित केलेला आहे आणि ते म्हणजे आदिगुरु शंकराचार्य. आणि त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी तर आहेच आणि त्याचबरोबर त्याची साक्ष म्हणजे आपल्या इथे असलेली चारही पीठं, द्वारकापीठ, शारदापीठ, कामकोटीपीठ, ज्योतिर्मठ, ही सगळी पीठं जी आहेत ती आदिगुरु शंकराचार्यांनी आपल्या अनुयायांना घेऊन त्यांना धर्माचा उपदेश करून आणि या धर्माला उंचावर नेण्याकरता जास्तीत जास्त प्रयत्न करा म्हणून आपले अनुयायी बनवून यांनी ही स्थापन केलेली आहेत.
हे करत असताना प्रथम आदिगुरु शंकराचार्य हिमालयासमोर उभे राहिलेले आहेत आणि हिमालयाकडे पाहून ते म्हणतात की ह्या जो नगाधिराज हिमालय समोर उभा आहे आणि याचा आदर्श मी डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. कितीही हिमवादळे आणि निसर्गाचा कितीही आक्रोश झाला तरी हा झुकतही नाही आणि पडतही नाही. हा मानदंड आहे भारताचा, जो ताठ मानेने उभा आहे आणि तिथून हिमालयाच्या उतरडीला लागलेले आहेत, गंगेच्या घाटावर आलेले आहेत. गंगेच्या घाटावर आल्यानंतर आपल्या अनुयायांना सांगितलं की इथे येऊन या घाटावर बसून तुम्ही जितकं आपल्या धर्माचा प्रचार कराल तितकाच सत्संग आणि सकारात्मकता तुमच्या जीवनामध्ये येईल. आणि म्हणून दर 12 वर्षांनी त्यांनीही ह्या कुंभमेळ्याचं आयोजन करायला आपल्या शिष्यांना सांगितलेलं आहे. आणि गंगेसमोर हात जोडून गंगेची स्तुती केलेली आहे की देवी सुरेश्वरी भगवती गंगे, त्रिभुवन तारिणी तरल तरंगे, शंकर मौली विहारिणी गंगे, मम मती रास्ता तव पद कमले. माझी मती तुझ्या पायाशी चरणी हो अशी प्रार्थना गंगेला केलेली आहे. आणि तिथे आपल्या शिष्यांना घेऊन एक सत्संग केला. पुढे ते ओंकारेश्वरला गेलेले आहेत. नर्मदेचाही एक स्तोत्र रचलं. नर्मदा मैयाकडे पाहून आदिगुरु शंकराचार्यांनी एक सुंदर आठ अष्टक रचलेलं आहे. आणि त्याच्यातलं एक कडवं असं आहे की सबिंदू सिंधू सुस्खलत तरंग रंग रंजितम, दिशसु पाप जातकारी जातकारी वारी संयुतम, कृतांत दूत कालभूत भीतिहारी वर्मदे, त्वदीय पाद पंकज नमामि देवी नर्मदे. नर्मदेला नमस्कार केलेला आहे आणि सांगितलेलं आहे की तू किती तुझं मन किती मोठं आहे की तुझ्या काठावर बसल्यानंतर मला हे अष्टक सुचलं आणि देवीचं रूप मानलेलं आहे त्या नदीला. आणि तिथून शेवटचं कडवं त्यांनी खूप जोरात म्हटलेलं आहे, जे कुंभमेळ्याशी संलग्न आहे ते असं की अहोमृतम श्रुतम खनम महेश केश जातटे, अहोमृतम श्रुतम खनम महेश केश जातटे, किरात सूत वाघवेशु पंडिते शठे नटे, दुरंत पाप तापहारी सर्व जंतु वर्मदे, त्वदीय पाद पंकज नमामि देवी नर्मदे. म्हणून नर्मदेचं स्तोत्र रचलेलं आहे. आणि याचा अर्थ हाच की तिच्या काठावर बसल्यानंतर ज्याला वाणी नाही तोही पंडित बनतो आणि जो किरात म्हणजे भिल्ल आहे, ज्याची कुबुद्धी आहे, त्याला सुद्धा चांगली बुद्धी प्राप्त होते. हे या कुंभमेळ्याचं आणि अमृत स्नानाचं महत्त्व आहे. नुसती प्रार्थना केलेली नाही तर याचना केलेली आहे. जीवनदायिनी हे आपली आणि त्याचं पावित्र्य राखणं हे आपलं काम आहे. आणि ते राखण्यासाठी आदिगुरु शंकराचार्यांनी जे जे धर्माचं एक अवलंब करून आणि वेळोवेळी त्या मर्यादा तोडल्याही आहेत, तोडल्याच पाहिजे म्हणतात ते, की परंपरा ही मानायची तर श्रीरामचंद्रासारखी मानायची, मर्यादा मानायच्या तर श्रीरामचंद्रासारख्या पाहिजे, पण मर्यादा जर उल्लंघन करायचं असेल तर योगेश्वर कृष्णासारखं करावं. म्हणून त्यांनी हा धर्माचा प्रचार करून आपल्या अनुयायांना जागोजागी त्या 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 पदावर स्थापन करून हे शंकराचार्य पद मिळवून दिलेलं आहे. आणि अवघ्या 30-31 वर्षाच्या आयुष्यामध्ये या महामानवानी जे कार्य केलेलं आहे ते आजचा कुंभमेळा पाहून आणि तिथल्या अमृतस्नानाची अलोट गर्दी पाहून पुन्हा असं वाटलं की शिव आणि शक्ती हे नक्कीच एकरूप झालेले आहेत आणि पुन्हा पुन्हा असाच आपल्या ह्या धर्माचा प्रचार व्हावा, ह्या सनातन धर्माला उंचावर नेण्याचा आपल्याला अथक प्रयत्न करायचा आहे आणि त्याच्याकरता या आदिगुरु शंकराचार्यांचं सुद्धा स्मरण करणं आवश्यक आहे. इतकं बोलून मी आपल्या वाणीला निर्मळ. हर हर गंगे.